नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आपण आपल्या भारताचं नेतृत्व ज्याने भोपाळमध्ये केलं आणि जिंकून देखील दाखवलं अशा दोन खेळाडू बरोबर आहोत.
श्रेयस रोकडे.
आणि कितवीला आहे तू?
दहावीला.
दहावीला आहे. कोणत्या शाळेत शिकतोय?
त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान, नेवासा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
नेवासा.
निकिता अमर रोकडे,
शाळेचं नाव?
अ, त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
कितवीला?
मी अकरावीला आहे.
हे दोन विद्यार्थी आहेत ज्यांनी रायफल शूटिंग मध्ये आपल्या भारताचं नेतृत्व केलं आणि जिंकून देखील दाखवलं. आपण त्यांच्याशी मुलाखत घेण्यासाठी या ठिकाणी आलो. त्यांचे वडील देखील या ठिकाणी आहेत. गरीब घराण्यातून किंवा कष्ट करून शिकून यांनी या ठिकाणी मुक्काम केलेला आहे किंवा त्या मुक्कामाबरोबर ते पोहोचलेले आहेत. एखादी गोष्ट करण्यासाठी भरपूर त्रास होतो, परंतु ज्यावेळेस ती गोष्ट मिळते त्यावेळेस त्या त्रासाला पूर्णपणे आपण एक गवसणी घालतो आणि त्याला सांगतो की आता बस, आम्ही ते जिंकलोय. असेच दोन खेळाडू आहेत. ज्यावेळेस तुम्ही हा रायफल शूटिंगचा तुमच्या डोक्यामध्ये कल्पना आली किंवा तुम्हाला अं, सांगितलं गेलं की असं करायचंय, हे तुमच्या मनाने तुम्ही केलं का तुम्हाला त्याची ऑलरेडी आवड होती?
आम्हाला आवड थोडीशी होती, पण पप्पांनी भर घातली की तुम्ही हा गेम कंटिन्यू करा पुढे, कारण रायफल शूटिंग हा गेम खूप खर्चिक आहे. तो घरच्यांना पण आवड असली पाहिजे किंवा त्यांनी पण तेवढं ते आपल्याला साथ दिली पाहिजे आणि ती त्यांनी पूर्णपणे आम्हाला दोघांनाही दिली.
तुझा अनुभव कसा राहिला ज्यावेळेस तुला हे रायफल शूटिंगचं ट्रेनिंग दिलं जात होतं किंवा हे तुला करायचं असं तुझ्या डोक्यामध्ये अ, गेलं, त्याच्यानंतर तुला काय अनुभव आला किंवा तुला कसं वाटलं, करावं असं वाटलं किंवा याच्यामध्ये अवघड आहे असं तुला काय वाटलं नेमकं?
मला पहिल्यांदा अवघड वाटत होतं.
बरं.
मग नंतर मला पप्पा म्हणायचे जा म्हणून गेमला, शूटिंग गेमला जात जा.
बरं. बरं.
मग तेव्हापासनं पहिल्यांदा मी जिल्हा खेळला आणि विभागाला पडलेलो मागच्या वर्षी, पण ह्या वर्षी नॅशनलला गेलो असं.
हं. बरं. ते तुम्ही पहिल्यांदा कुठं अ, तुम्हाला पिकअप केलं गेलं?
आम्ही पहिले जिल्हा खेळलो अहमदनगरमध्ये, नंतर विभाग खेळलो अकलूजमध्ये, नंतर स्टेट झाली आमची कोल्हापूरमध्ये आणि नंतर नॅशनल झाली भोपाळमध्ये.
बरं. ह्या सर्व दरम्यानमध्ये तुझा अनुभव कसा राहिला, तुला काय वाटलं? म्हणजे तुला कंटिन्यू जिंकत गेली तू आणि तुला ह्याचा आत्मविश्वास वाढत गेला, त्याच्यानंतर तुला ते भोपाळमध्ये जाण्याची संधी मिळाली किंवा नॅशनल लेवलला तुला भारताचं नेतृत्व करण्यास मिळाले, हा कसा अनुभव राहिला तुझ्यासाठी?
मला सगळ्यात पहिले मला जिल्ह्यापासून ते नॅशनलपर्यंत फक्त गोल्ड आहे, त्यात मला खूप आनंद होतो आणि त्यासाठी कष्ट पण मी खूप केलते, सगळ्यांनीच केलते. चार चार तास पाच पाच तास आम्ही प्रॅक्टिस करतो आणि तो नॅशनलच्या मॅचला एवढं काही वेगळं वाटलं नाही, कारण आम्ही जसं इकडे प्रॅक्टिस करतो तशीच मी तिकडे मॅच देण्याची प्रयत्न केला.
तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये तुमची ज्यावेळेस प्रॅक्टिस चालू असते त्याच्या त्यामध्ये नियम शिकवले जातात की असं असतं किंवा तसं असतं, सेम नियम तिकडं होते का काही वेगळे होते, की त्याच्यामध्ये काही वेगळं पण वाटलं तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीव- जीवनाच्या प्रॅक्टिसमध्ये आणि तिथल्यामध्ये किंवा बाकीचे तुम्ही ज्या ठिकाणी खेळलात त्या नियमामध्ये किंवा तिथल्या ग्राउंडमध्ये किंवा तिथल्या ह्याच्यामध्ये तुम्हाला काय वेगळे पण वाटलं का?
नाही, आमचे सर शिकवतानाच नॅशनलचे इंटरनॅशनलचे मॅचेस जे रूल असतात तेच सगळे कंटिन्यू आम्हाला फॉलो असतात. जसं की बॅरल नेहमी डाऊन the range किंवा अप the range किंवा ट्रिगरवर कधी ॲक्शन म्हणजे बोट ठेवायचं नाही, कधी ट्रिगर ॲक्शन करायचं, हे सगळे रूल सरांनी जे सांगितलेले तेच तिथं फॉलो केले आम्ही.
वेगळे पण काय वाटलं नाही. त्याच्यामुळे तुम्ही अं, ज्यावेळेस नॅशनलचं तुम्ही नेतृत्व करत होते त्यावेळेस म्हणजे घाबरण्याचं काय अं, संधी तुम्हाला वाटली नसेल कदाचित, की बरोबर का?
नाही, कारण की गेममध्ये असं आहे की आत्मविश्वास पाहिजे आणि भिल्याने हे केलेले आपली मुवमेंट वाढते, त्यामुळे शॉट सगळे पांगतात, त्यामुळे तसं कधी सर म्हणतात करायचं नाही, त्यामुळे आम्हाला असं वेगळं काही वाटलं नाही.
हे जे तुम्हाला सक्सेस मिळालं आज, म्हणजे नॅशनल लेवलचं सक्सेस म्हणजे अं, ह्या फार कष्टाने मिळतं ऍक्च्युली. म्हणजे तुम्ही पण म्ह- तू पण म्हणली आता की मी फार कष्ट केले. ऍक्च्युली कोणतीच गोष्ट सहजासहजी कोणालाच मिळत नाही आणि ही तर नॅशनल लेवलची गोष्ट आहे. आणि तुमची ती भोपाळमध्ये जी अं, सामना पाहिला लोकांनी, त्याच्यानंतर तुम्ही भारताचं नेतृत्व केलं, सर्व ठिकाणून तुमच्याकडे कौतुकाचा वर्षाव झाला असेल, तर ह्या कौतुकाच्या वर्षावाचा अं, तुम्ही कोणाला श्रेय द्याल किंवा तुम्ही कसं सांगाल?
हो. तो कसं मी म्हणजे सांगू शकत नाही, कारण सगळ्यांनीच आमचे कौतुकास्पद हे केले, पण सगळ्यात जास्त मी आभार मानेल ते आमचे प्रशिक्षकांचे, छबुराव काळे सरांचे, कारण त्यांनी आम्हाला आज इथपर्यंत नेले. त्यांचे सगळं सर्वाचे हकदार मी सरांनाच आहे.
ज्यावेळेस तुम्हाला सर शिकवत असतात, ज्यावेळेस तुम्हाला सर शिकवत असतात त्यावेळेस सगळेच असतील ना, मग त्याच्यातून तुमचं सिलेक्शन केलं असेल, बरोबर का?
हो.
मग तुमच्या शाळेचे किती लोक होते तुमच्या बरोबर खेळण्यासाठी?
आमच्या शाळेचे दोघ जण होते अजून, आम्ही चौघ जण गेलतो.
पाहिलं की <clears throat> कोणतीच गोष्ट सोपी नसते, परंतु ती सोपी करून दाखवण्याची हिंमत पाहिजे असते, आत्मविश्वास पाहिजे असतो. गेम कोणतीही असो, ग्राउंड कोणतंही असो किंवा स्टेज कोणतीही असो, फक्त आपल्यामध्ये जिद्द पाहिजे असती, ती या दोघांमध्ये आहे. आणि त्या जिद्दीमुळे आज त्यांनी अं, तो मुकाम हासिल केलेला आहे आणि नॅशनल लेवलचं चॅम्पियनशिप त्यांनी घेतलेलं आहे आणि भारताचं नेतृत्व करून त्यांनी भारताच्या मानेमध्ये एखादा अं, तुरा त्यांनी छानपैकी ओवलेला आहे. आपण त्यांचे वडील आहेत, त्यांना विचारा की त्यांच्यासाठी हा क्षण कसा होता.
ते काळे सरांचा कॉल आला होता मला पहिले शाळेत असताना की मुलांना हा गेम जरा अ, जास्त प्रमाणात अ, येतोय म्हणले का, त्याला घ्यायचं का इकडं शूटिंगला? म्हणलं ठीक आहे सर, मुलांना विचारा, कन्फर्म करा आणि ग- घ्या म्हणलं गेमला, काही प्रॉब्लेम नाही माझा.
तुम्ही काय व्यवसाय करताय?
मी महावितरणमध्ये. हा.
मग हा जो गेम आहे शूटिंगचा, तो थोडासा कॉस्टली असतो असं मानलं जातं, खर्चिक आहे असं मानलं जातं. तर हे ज्यावेळेस तुम्हाला अं, असं वाटलं का की मला पुढे चालून हा खर्च झेपणार नाही किंवा झेपेल, या संदर्भात तुम्ही कधी अं, डोक्यामध्ये अशी कल्पना केली होती का मी हे इथपर्यंत नॅशनल लेवलपर्यंत ह्या मुलांना नेऊ शकतो, असं तुम्हाला कधी वाटलं होतं का?
नाही, तसं सरांनी सरांनी भरपूर साथ दिली आम्हाला. सरांनी डायरेक्ट सांगायचे की या टायमिंगला एवढा एवढा खर्च होईल, त्या टायमिंगला एवढा एवढा खर्च होईल, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आलं, असा विषय.
तुम्हाला ह्या दोघांना ज्यावेळेस नॅशनल चॅम्पियन मध्ये अं, बघितलं की हे जिंकलेत, त्यावेळेस तुम्हाला कसं वाटलं?
आनंद झाला. अं, कष्टाचं चीज झालं म्हणायचं मुलांचं.
त्यात की गरीब घराण्यातून एकदा अगदी एम एस सी बी मध्ये कामाला आहेत. आपल्याला तर माहिती आहे की एम एस सी बी मध्ये कशा प्रकारचे पेमेंट असतं आणि एवढ्या पेमेंटमध्ये स्वतःची शेती थोडीशी याच्यामधून त्यांनी घर खर्च भागवून असा कॉस्टली गेम यांना शिकवला आणि त्याच्यामधून त्यांना सक्सेस मिळवून दिलं आणि त्यांनी देखील त्याचं चीज केलं. याबद्दल सर्वांचंच, भारताचं नेतृत्व केलं याबद्दल सर्वांचंच मनापासून आभार आणि वडिलांचं देखील आभार की त्यांनी यासाठी सपोर्ट केला. कॅमेरामॅन सह मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.